नमस्कार मंडळी. तुमच्यापैकी काही लोकांना कदाचित माहीत असेल की युरोपीय मराठी संमेलन काय असतं, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी थोडीशी माहिती देते. तर 1998मध्ये सर्वप्रथम युरोपीय मराठी संमेलन नेदरलँड्समध्ये सुरू झालं आणि त्यानंतर दर 2 वर्षांनी युरोप किंवा UKमध्ये ते होत आलं आहे. साधारणपणे 400 ते 600 मराठी भाषिक रसिक श्रोते 3 दिवस एकत्र येऊन नृत्य, संगीत, काव्य, नाटक, मुलाखती, परिसंवाद इत्यादी सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेतात. भारतातून अनेक दिग्गज व्यावसायिक कलाकार, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते तर येतातच, तसेच युरोप आणि UKमधील स्थानिक हौशी कलाकार ते पण येतात आणि संमेलनात भाग घेतात, त्यांच्या कला प्रदर्शित करतात. आता तुम्ही म्हणाल, संमेलनाचं ध्येय काय? तर युरोपमधील मराठी भाषिक समुदायासाठी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व साहित्यिक उपक्रमांच्या विविध पैलूंचा प्रचार करणे, मराठी भाषेचं जतन व त्याचं सादरीकरण करणे, युरोपातील मराठी भाषिक समाजाला एकत्र आणणे, धर्मदाय आणि सामाजिक संस्थांना त्यांच्या कार्यास योगदान देऊन थोडासा हातभार लावणे, तरुणांमध्ये मराठी भाषा व संस्कृती याबद्दल आस्था निर्माण करणे, एवढंच ध्येय. आतापर्यंत युरोप आणि UKमध्ये संमेलन भरवलं गेलं आहे. 2018मध्ये शेवटचं संमेलन न्यूकासलमध्ये झालं. त्यानंतर कोविडमुळे ते कुठे होऊ शकलं नाही. आता तब्बल 7 वर्षांनंतर लेस्टरमध्ये ते भरवलं जात आहे. जोरदार तयारी सुरू आहे. कलाकारांचा होकार यायला लागला आहे आणि यावेळची आमची संकल्पना ही स्त्री सक्षमीकरण ही आहे. आमची वेबसाईट तयार आहे. तुम्ही EMS2025.orgवर जाऊन नोंदणी करा की तुम्हाला तुमची कला प्रदर्शित करून कलाकार किंवा संमेलनासाठी यायचं असेल तर प्रेक्षक म्हणून नोंदणी करा. आमची सामाजिक माध्यमांवर पण उपस्थिती आहे बरं का. संमेलनाची प्रगती, नवीन येणारे प्रकल्प, कलाकार हे जाणण्यासाठी तुम्ही आमच्या फेसबुक, इंस्टाग्राम व यूट्यूबवर जाऊन बघू शकता आणि नियमित माहितीसाठी आम्हाला अनुसरण करू शकता. तुम्ही सर्वांनी यावं आणि या संमेलनाचा आनंद घ्यावा अशी आमची इच्छा आहे आणि आग्रहाचं निमंत्रणसुद्धा. तर तारीख नक्की लक्षात ठेवा, 4 ते 6 जुलै 2025. लवकरच भेटू. धन्यवाद.